नमस्कार, Bharat Samrajya न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी माननीय अजितदादा पवार यांची एकमताने निवड. मुंबई येथे झालेल्या बैठकीत आदरणीय सुलभाताई खोडके यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून सत्कार व अभिनंदन. मुंबई, चोवीस नोव्हेंबर. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून विजयी झालेल्या एक्केचाळीस आमदारांची बैठक आज चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबईस्थित पक्षाच्या कार्यालयात पार पडली. या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांची विधिमंडळ गटनेतेपदी एकमताने निवड करण्यात आली. अजितदादा पवार हे बारामती मतदारसंघातून प्रचंड मताधिक्याने निवडून आले आहेत, तर अमरावती विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आदरणीय सुलभाताई खोडके या बैठकीला उपस्थित असल्याने पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे यांनी आदरणीय सुलभाताई खोडके यांचे स्वागत, सत्कार व अभिनंदन केले. या बैठकीला पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल, ज्येष्ठ नेते छगनराव भुजबळ, विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे, हसीन मुश्रीफ, संजय खोडके आदीसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते मंडळी व महाराष्ट्रातून विजयी झालेल्या राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांची देखील उपस्थिती होती. धन्यवाद. अशाच न्यूज आणि अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.